सावित्री नदीच्या किनारी वसलेलं गाव चरई. बाजिरे धरण देखील हाकेच्या अंतरावर. दोन हजार पाच साली आलेल्या महापुराला गावाला पाणी पुरवठा करणारी जलवाहिनी वाहून गेली. तब्बल पंधरा वर्ष या गावात पिण्याच्या पाण्याची समस्या होती. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती. चरईकडून बोरावळेकडे जाणाऱ्या रस्त्याची देखील दयनीय अवस्था होती. सोनारवाडी आणि रेडे खाचर येथे जाण्यासाठी देखील पंधरा वर्षांपासून रस्ता खराब अवस्थेत होता. मात्र कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून चरई येथे त्रेसष्ट लाख किमतीच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं आणि बेचाळीस लाख किमतीच्या रस्त्याचं काम करण्यात आलं. त्यामुळे येथील महिलांनी आणि ग्रामस्थांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानलेत.
माझे नाव शर्मिला शंकर जाधव, राहणार चरई, अ, सोनारवाडी. दोन हजार पाचमध्ये आमच्या नलाची लाईन अ, वाहून गेल्यामुळं आम्हाला पाण्याची सोय नव्हती. तर नंतर आम्हाला गो भरत गोगावले शेठ यांनी आम्हाला पाण्याची सोय केलेली आहे. आणि आम्ही एवढ्या दिवस म्हणजे दोन हजार पाच पासून आम्ही भरपूर नदीवरनं पाणी आणलेलं आहे. त्यासाठी आमच्याकडे सोयीची गरजच न- न- केलीच नाही कुणी. ते भरत गोगावले शेठने आमच्यासाठी केलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
किसन कोंडराम कुर्डे, चरई सोनारवाडी. आमचा रस्ता हा एकोणीसशे एक्क्याण्णव पासून झालेला नव्हता. भरत शेठ यांच्या माध्यमातून आणि त्यांच्याच आशीर्वादाने हा स- चरई सोनारवाडीचा रस्ता जो आहे तो बासष्ट लाख रुपये खर्च करून हा रेडाखचर आणि सोनारवाडी हे दोन्ही रस्ते त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करून दिले. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतोय आणि सदैव असेच त्यांनी आमच्या पाठीशी राहावे आणि सगळी जी कामं असतील ती त्यांनी पुरे करून द्यावीत आणि सगळे जे आपले साथीवाडे जे आहेत त्या एकत्र येऊन त्यांचे अ, त्यांच्यातर्फे मी सोनारवाडीमधून किसन कोंडराम कुर्डे हे त्यांचे आभार मानतो.
प्रगतीचा निर्धार, आपला माणूस आपला आमदार.